STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
नका वाकड्यात जाऊ, नका आडवा येऊ, नका वाकड्यात जाऊ, आडवा येऊ, बाजूला सरका. आमच्या गाडीला बिरेक न्हाय बरका, आमच्या गाडीला बिरेक न्हाय बरका, आमच्या गाडीला बिरेक न्हाय बरका. हा!
आमच्या गाडीला बिरेक नाही बरं का. पडळकरांच्या मतदारसंघात सुसाट सुटलेल्या गाड्यांचं काय झालं? महायुतीच्या सरकारकडून लाडक्या बहीण योजनेचं लॉन्चिंग जोमात झाल्यानंतर खानापूर आटपाडी मतदारसंघात ही लाडकी बहीण मोठ्या चर्चेत आली आहे. महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी या बहिणीसाठी घरोघरी धावाधाव केली. यात मात्र पडळकर यांची गाडी सुसाट असून गावोगावी ती प्रत्यक्षातच धावते. त्यामुळे आमच्या गाडीला बिरेक नाही बरं का हे पडळकर यांचंच गाजलेलं गीतच त्यांना तंतोतंत सूट होत आहे. मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही गावोगावी पोहोचावी आणि अनेक महिलांना याचा लाभ व्हावा यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर, आटपाडी व विसापूर सर्कलमध्ये अनेक गाड्या या गावोगावी सोडल्या. विटा येथे त्यांचे उद्घाटन झाल्यानंतर गेल्या 8 दिवसापासून प्रत्येक गावात जाऊन या गाड्या महिलांचे फॉर्म भरून घेत आहेत. महिलांना येणाऱ्या अडचणी, त्यांच्या समस्या सोडवून या योजनेत सहभागी करून घेतलं जात आहे. दुसरीकडे महायुतीमध्ये असणाऱ्या शिवसेना शिंदे गटाकडूनही घरोघरी जाऊन फॉर्म भरत असल्याचं सांगितलं जात आहे. तर अजित पवार गटाच्या वैभव पाटील यांचे देखील कार्यकर्ते या कामात बिझी आहेत. मात्र या तिन्ही नेत्यांमधील पडळकर यांनी मतदारसंघात सोडलेल्या गाड्यांची मोठी चर्चा होते. आता आमच्या गाडीला बिरेक नाही बरं का असं तर पडळकर म्हणत नसतील ना, असा सवाल अनेकांच्या मनात येतोय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.